नमस्कार, आपण रेकीविषयी जे काही व्हिडिओ बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण जो आधीचा व्हिडिओ होता या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि मी त्यामध्ये प्रश्न विचारला होते की रेकी शिकण्यापूर्वी, रेकी शिकताना आणि रेकी शिकल्यानंतर आपण कोणती कोणती काळजी घ्यायची असते. तर तुम्ही अनेकांनी सांगितलं की त्याविषयी व्हिडिओ बनवा आणि खूप चांगले आणि पॉझिटिव्ह मला त्याच्यामध्ये उत्तरं मिळाली किंवा कमेंट आलेल्या आहेत तुमच्या. तर आज आपण त्याविषयी एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते म्हणजे की रेकी शिकण्यापूर्वी. रेकी शिकण्यापूर्वी बघा, मी रेकीचे ऑनलाईन जे काही कोर्सेस आहेत ते मी आत्ता सुरू केलेत आम्ही, पण आम्ही दोन अडीच वर्षापूर्वी, जास्त झाले कदाचित, की आपलं एक दुसरं जे चॅनेल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ऑफिशियल मराठी, तर याच्यावरती मी ह्या विषयी व्हिडिओ बनवलेला होता आणि तेव्हा तर मी कोर्सेस घेत पण नव्हतो ऑनलाईनचे. ऑफलाईनचे कोर्सेस पण तीन चार महिन्यांनी, सहा महिने एकदा एखाद व्हायचे, तेव्हा अवेअरनेस नव्हतं अनेकांमध्ये किंवा काय. पण आत्ता झालं असं की ऑनलाईनमुळे त्या गोष्टी इझी झाल्या, सोप्या झाल्या आणि स्वस्त झाल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ऑफलाईनला आम्हाला मी मला असं आठवतं की ऑफलाईनच्या वेळेला मला तिकडे जाऊन रेकी शिकायची आहे किंवा मग त्या ठिकाणी गेल्यानंतर तो जाणं येणं, तिथे राहणं आणि प्लस त्याचे एवढे सगळे पैसे, तर त्यापेक्षा आता ऑनलाईन शिकणं त्यामुळे सोपं झालेलं आहे, स्वस्त झालेलं आहे. तर त्यामुळे देखील रेकीविषयी किंवा रेकीसारख्या गोष्टींमुळे अनेकांचं अवेअरनेस वाढलेला आहे, जागरूकता वाढलेली आहे. पण ही जागरूकता जेव्हा वाढलेली आहे तेव्हा आपल्याला काही गोष्टींचा विचार देखील करणं तितकंच गरजेचं आहे आणि तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ते म्हणजे रेकी शिकण्यापूर्वी. बघा, होतं असं की रेकीविषयी आपण कधीतरी सुरुवातीला ऐकलेलं असतं, नंतर आपण यूट्यूबवरती शॉर्ट्समध्ये आपण पाहतो की रेकीमुळे हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, अनेक जणांचे इंटरव्ह्यू पाहतो आपण आणि प्रत्येकजण खूप छान आणि तळमळीने शिकवतं. पण यामध्ये आपल्याला एक गोष्टीचं भान ठेवणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे की रेकी शिकण्यापूर्वी आपल्याला त्याच्याविषयी काही माहिती तुम्ही घ्या, त्याविषयी लगेच इन्फ्लुएन्स तुम्ही होऊ नका. म्हणजे रेकी म्हणजे काहीतरी चमत्कार आहे, जादू आहे किंवा मग असं पाहतो आपण, ऐकतो का या व्यक्तीला हा हा प्रॉब्लेम होता आणि त्याला मी रेकी दिली आणि त्याचा प्रॉब्लेम एवढ्या दिवसात सॉल्व्ह झाला. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे म्हणजे माझा देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल किंवा मी जेव्हा रेकी करेल तेव्हा हेच मला रिझल्ट मिळणार आहे. तर मी असं म्हणेल की असं अपेक्षा धरण्यापेक्षा तुम्ही ते शास्त्र आहे ते अगदी ना मनापासून शिका. खरं पाहायला गेलं तर रेकी जी आहे, रेकी हे जे शास्त्र आहे हे मेडिकल फील्डशी संबंधित आहे. कारण की अनेक ठिकाणी आपण पाहतो, वाचतो की अनेक डॉक्टर देखील म्हणतात की तुम्ही रेकी करून घ्या, कदाचित त्या डॉक्टरांचा ह्या कॉम्प्लिमेंटरी जे काही थेरपी आहे याला कॉम्प्लिमेंटरी थेरपी म्हणतात, याच्यावर विश्वास असेल म्हणून त्यांनी सांगत असतील ते कदाचित. तर ते गैर नाही, ते बरोबर आहे आणि ते करणं आपल्या हातात आहे.
ते आपण केलं पाहिजे. पण जे रेकी शिकतात, ज्यांना रेकी शिकायची आहे त्यांनी आवर्जून रेकी म्हणजे काय याविषयी अगोदर अभ्यास करा. रेकीमध्ये ऊर्जा, प्राण ऊर्जा, वैश्विक ऊर्जा याचा देखील तितकाच अभ्यास असतो. रेकीमध्ये आपल्याला ध्यानधारणा म्हणजे मेडिटेशन याचा देखील अभ्यास असतो. रेकीमध्ये आपल्याला स्वतःला काय काय करायचं आहे, आपली पॉवर किती असली पाहिजे याचा देखील अभ्यास असतो. आणि रेकीमध्ये सर्वात महत्त्वाचं की तुम्ही किती फिट आहात विचारांनी पण आणि फिजिकली पण, याचा देखील विचार केला जातो. ह्या सगळ्यांचा उलगडा आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात करणार आहोत, कारण की थोडक्यात व्हिडिओ बनवला तरच तो समजतो, खूप जास्त आपण बनवत नाही, तुम्हाला देखील माहिती आहे. तर आपण असं पाहतो अनेक ठिकाणी की अनेक जण रेकी शिकवतात, पण रेकी शिकवत असताना त्यांच्या फिजिक्सकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे यांचाच प्रॉब्लेम आहे किंवा यांचंच फिजिकली फिट नाही आहे, तर कसं होऊ शकतं? तर तुम्ही तोही विचार करा, कारण की तुम्हाला रेकीमध्ये फिजिकल फिटनेस हा महत्त्वाचा मानला जातो. कारण कारण की तुम्हाला त्या व्यक्तीला ऑनलाईन असेल तरी तुम्हाला त्याला रेकी द्यायची आहे, तुम्हाला तुमची एनर्जी कुठेतरी द्यायची आहे, ते विश्वातली एनर्जी तुम्हाला घ्यायची आहे, मग तुम्हाला त्याला द्यायची आहे. तुम्ही किती फिट असणं गरजेचं आहे हा विचार तुम्ही महत्त्वाचा करा. म्हणून रेकी शिकायचा विचार करत असाल तर स्वतःला काही बंधनं पाळा, म्हणजे खाण्यापिण्याची नाही, व्यायामाचे असतील किंवा तुमचे जे काही औषधं चालू आहेत ते व्यवस्थित सुरू असतील, तुमचं जे काही एकंदरीत आहार विहार आहे त्याच्यावर तुम्ही बंधनं पाळा, तुम्ही प्रेझेंटेबल, अधिकाधिक प्रेझेंटेबल राहा. ओके. त्यानंतर रेकी हा जो विषय आहे हा ऊर्जेशी निगडीत आहे, त्यामुळे तुम्ही ऊर्जेचा अभ्यास करा. आणि ऊर्जेचा अभ्यास करताना फक्त असं नाहीये की ही ऊर्जा आजूबाजूला आहे ती, तुम्ही वैश्विक ऊर्जेचा अभ्यास करा. कारण की तुम्हाला सांगतो की मी जेव्हा अभ्यास करत होतो त्यावेळेला मला ही गोष्ट जाणवलीच, पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट जाणवली आणि ती म्हणजे की मला ह्या वैश्विक ऊर्जेचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि वैश्विक ऊर्जेचा अभ्यास करताना, या युनिव्हर्सचा अभ्यास करताना मला ग्रहांविषयी किंवा आपल्या ग्रहमालेविषयी देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. मी ग्रहांचा अभ्यास ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने म्हणत नाहीये, तर ग्रहांचा अभ्यास त्यांचं जे फिरणं आहे त्याच्याविषयी आहे. कारण की बघा ना, एवढी अमर्याद शक्ती आपल्या ह्या युनिव्हर्समध्ये आहे, आपण तीच शक्ती घेऊन आपण त्याच्याद्वारेच रेकीचा उपचार करतो, म्हणजे त्या युनिव्हर्सल एनर्जीचा देखील आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपली शारीरिक ऊर्जा, की माणसाच्या शरीरामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, फक्त त्या ऊर्जेचं युटिलायझेशन व्यवस्थित होत नाहीये. म्हणजे आपल्याला खूप आळस येतो, कंटाळा येतो किंवा अरे यार काय डोक्याला ताप आहे, पण त्याच वेळेला आपलं एखादं आवडतं काम निघालं किंवा आपल्याला सिनेमाला जायचं असेल, कसा उत्साह लगेच येतो. पिकनिकला जात असताना कसा उत्साह येतो, का उत्साह येतो? मग तो एवढे दिवस का नाही? कारण की उत्साह हा ऊर्जेतून येतो आणि ऊर्जा ही आपल्या शरीरामध्ये आहेच, फक्त आपलं मन, आपली बुद्धी ती गोष्ट एक्सेप्ट करत नाही किंवा त्याला फ्लरिश करत नाही. म्हणून तुम्ही शरीराच्या ऊर्जेचा देखील अभ्यास करा.
त्यानंतर तुम्ही ज्यांच्याहून रेकी शिकणार आहात त्यांचा देखील अभ्यास करा. अर्थात सगळेच चांगले शिकवतात. हां, काही ठिकाणी त्यांचं सांगण्याची पद्धत असेल किंवा मग शिकवण्याची पद्धत असेल किंवा मग अभ्यासक्रम हा मागे पुढे असू शकतो की बाबा हा अभ्यासक्रम असा आहे, मी काही गोष्टी जास्त शिकवतो, काही जण कमी शिकवत असेल, मी काही कमी शिकवत असेल, काही जण जास्त शिकवत असतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, हे होऊ शकतं. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती चुकीची आहे म्हणून. तर जो आपल्याला अभ्यास मिळालेला आहे तो अभ्यास अगोदर तुम्ही ना अगदी मनापासून करा. जे तुम्हाला मिळालेलं आहे ते अगदी मनापासून करा. मी तर याच्या पलीकडे जाऊन सांगतो की जी विवेकनिष्ठ रेकी आहे, म्हणजे जी मिकाओ उसुईंना मान्य असणारी रेकी आहे, त्याचा देखील तुम्ही अभ्यास जास्त करा. कारण की अलीकडे होतं असं की रेकीमध्ये ना खूप काही गोष्टी सांगितल्या जातात ज्या म-, मानवी मनाला पटत नाही आहेत किंवा ज्या मूळ रेकीमध्ये नाही आहे. मी, मी कोणाला असं वाईट म्हणत नाही आहे किंवा मी कोणाचं असं काही, अं, काहीतरी ते चुकीचं करतात असं म्हणत नाही आहे, पण सतसत विवेक बुद्धी जिथे लागते ती रेकी किंवा तो उपचार कधीही योग्यच असतो आणि तो आपल्याला योग्य फळ देत असतो. रेकीमध्ये एवढी अमर्याद शक्ती आहे आणि आम्ही या या पद्धतीने अगदी भूतं देखील आम्ही बाहेर काढलेली आहे किंवा आम्ही असे उतारे देखील केलेले आहेत, तर एवढ्या लेवलवरती रेकी काम करेल का? तर हे युसुईने देखील प्रश्न पडला असेल कदाचित, ज्यांनी रेकीचा शोध लावला त्यांना देखील. तर अगदी एक्स्ट्रीम लेवलवरती अतिशयोक्ती गोष्टी ज्या असतात त्या टाळा, सोपं करा. कारण की बघा, मी पुन्हा बोलतो की रेकी जो आहे हा विषय मेडिकल फील्डशी संबंधित आहे. डॉक्टर जे आहेत ते इंटरनल ऊर्जेवर काम करतात आणि रेकी एक्सटर्नल ऊर्जेवर आणि प्लस इंटरनल ऊर्जेवर काम करते. कारण की औषधं घेतो, आजारी माणूस बरा होतो, घरी येतो, घरी आल्यानंतर त्याची फास्ट रिकव्हरी करण्याचं काम हे रेकी करू शकते, एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. अर्थात त्या व्यक्तीला त्या गोष्टीचा विश्वास पाहिजे. त्याचबरोबर तो आजारी असताना देखील काम होऊ शकतं, एवढी देखील ताकद रेकीमध्ये आहे. फक्त त्याचं मूळ प्रिन्सिपल, मूळ तत्व न समजून घेतल्यामुळे अनेक गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही काय करा की जे काही तुम्ही शिकलेले आहात, कोणाकडे शिका, छान शिका, पण शिकलेला अभ्यास पुन्हा पुन्हा पहा, वारंवार पहा, त्याचा अभ्यास करा, त्यांना काय सांगायचं आहे नक्की ते तुम्ही पहा. त्याच्यातून आपल्याला जाणवेल की आपल्याला रेकी समजलेली आहे, त्याने आता जमत चाललेली आहे. कारण की पहिले एकवीस दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने तुम्ही तुमच्या ऊर्जेवर काम करा, ते ऊर्जा फील करा, ऊर्जा ओळखा, तो ऑरा कसा आहे त्या ऑरा ओळखा, फील करा, आपला देखील समोरच्या व्यक्त्या देखील स्वतःला डेव्हलप करा. म्हणून आपण पहिली जेव्हा लेवल होते त्या पहिल्या लेवलनंतर गॅप देतो की तुम्ही एकवीस दिवस ते एक महिना स्वतःवर काम करा, यासाठी ते प्रत्येक जण देतात अर्थातच, पण ते करा. अगदी कधी कधी मेसेज येतात किंवा मला ग्रँड लेवलपर्यंत शिकायचं आहे, तुम्ही शिकवाल का? म्हणजे आपण शिकवू शकतो, शिकवतो देखील, पण त्याच वेळेला आपल्याला बेसिक लेवल कळणं फार गरजेचं आहे. कारण की जेव्हा तुम्ही शिकत जाता तेव्हा तुम्ही जेव्हा ग्रँड लेवलपर्यंत पोहोचता, तिसऱ्या चौथ्या लेवलपर्यंत पोहोचता, तेव्हा तुम्हाला प्रश्न येतात आणि ते प्रश्न रेकीच्या संबंधितच असतील असं नाही, ते अनेक प्रकारचे प्रश्न येतात. त्याचंही देखील आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. यासाठी मेन मुद्दा बेस पक्का करा. माझा बेस पक्का झाला पाहिजे. या गोष्टी रेकी शिकण्यापूर्वी तुम्ही करा. व्यवस्थित व्यक्ती ओळखून घ्या, पारखून घ्या, त्या व्यक्तीचं एकंदरीत सोशल मीडियावर काय काय काम चालतं, कशा प्रकारे काम चालतं ते तुम्ही बघा आणि मग तुम्ही बिनधास्तपणे इन्फ्लुएन्स व्हा. महत्त्वाचा प्रश्न की मी रेकी ऑफलाईन शिकावी किंवा ऑनलाईन शिकावी? दोन्हीही उत्तम आहे, काही हरकत नाही आहे. कारण की ऑफलाईन शिकताना शक्य नाही होत बऱ्याच वेळेला की बाबा तिथे जायचं आहे, थांबायचं आहे, शिकायचं आहे. मग ऑनलाईन शिकावी का? तर शिकावी, कारण की ऑनलाईनमध्ये देखील रेकी शिकवता येते. आणि तुम्ही जेव्हा अजून डीपमध्ये जाता तेव्हा तुम्हाला ऑनलाईनमधून हिलिंग करायचं असतं. म्हणजे तो व्यक्ती अमेरिकेला आहे का दिल्लीला आहे, तर तुम्ही इथे बसून त्याला हिलिंग करता, हिलिंग देऊ शकता. एवढी ताकद रेकीमध्ये आहे. तर त्याची सुरुवात जर अगोदरपासूनच केली आपण, ऑनलाईनच्या ज्या काही एनर्जीवर अभ्यास केला, कारण की ऑफलाईनची एनर्जी जाणवतेच, पण ऑनलाईनचा एनर्जीचा अभ्यास तुम्ही केला तर तुम्ही इथे बसून तुम्ही अगदी दुसऱ्या देशामध्ये, दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या शहरामध्ये तुम्ही हिलिंग देऊ शकता. एवढी ताकद रेकीमध्ये आहे. त्यामुळे ऑनलाईन ऑफलाईन ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत याचा विचार करू नका. जे प्रॉपर आहे त्याचा विचार करा. जे शिकायचं आहे ऑनलाईन तर ऑनलाईन शिकून घ्या, कन्सेप्ट समजून घ्या, एनर्जी फील करा आणि एनर्जी फील होते. मला पूर्ण माहिती आहे, जे जे लोक रेकी शिकवतात ते तुम्हाला एनर्जीचा फ्लो आणून देतात, त्याशिवाय ते शिकवू शकत नाही. त्यांचा अभ्यास करा, त्या गोष्टी फील करा आणि मग हळूहळू हळू रेकीमध्ये एक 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 पाऊल तुम्ही पुढे टाकत जा. आधी फिट अँड फाईन बना, मग तुम्ही इतरांना शिकवा किंवा इतरांना हिलिंग करा. या सगळ्या गोष्टी रेकी शिकण्यापूर्वी तुम्हाला करायच्या आहेत. अजून काय मला वाटलं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच, पण हा इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ आहे, मी यासाठी बनवतो आहे की आपल्याला रेकी शिकायची आहे, अशा प्रकारच्या ज्या काही विद्या शिकायच्या आहेत यासाठी आपण प्रॉपर असणं देखील गरजेचं आहे. दिनांक दहा ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपला रेकी विषयी कोर्स आहे, लेवल वन आणि लेवल टू. याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला त्याविषयी माहिती मी देणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ मला कसा वाटलाय नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते देखील सांगा, मी पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आधी आपण रेकी संबंधितले अनेक उपाय पाहिलेले आहेत, आत्ता आपण रेकी मूळ विषय समजून घेऊया आणि मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही ह्या सगळ्या विषयांना रिस्पॉन्स देणार आहात, कारण की आपण सर्वजण सुज्ञ आहोत, दोन हजार पंचवीसमध्ये राहतोय आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला डीप जायला आवडतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.